पाली नगरपंचायत निवडणुकीत शिंदे गटाच्या जिगीषा खोडागळे विजयी. पाली नगरपंचायतीच्या पोटनिवडणुकीत शिंदे गटाच्या जिगीषा खोडागळे विजयी, तर भारतीय जनता पार्टीच्या अयोध्या शिंदे ह्या पराभूत झाल्या आहेत. पाली नगरपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक दहा येथील रिक्त झालेल्या जागेची पोटनिवडणूक रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी शांततेत पार पडली. या निवडणुकीत शिंदे गटाच्या जिगीषा ओमकार खोडागळे आणि भारतीय जनता पार्टीच्या अयोध्या सुशील शिंदे यांच्यात काटेकी टक्कर झाली. या निवडणुकीची मतमोजणी सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी पाली तहसील कार्यालयात पार पडली. त्यावेळी शिंदे गटाच्या जिगीषा खोडागळे यांना एकशे एकोणसत्तर मते पडली, तर भाजपाच्या अयोध्या शिंदे यांना एकशे छप्पन्न मते मिळाली आणि नोटाला तीन असे मत टाकण्यात आले. यावेळी एकूण तीनशे अठ्ठावीस मतदान झाले. त्यामध्ये शिंदे गटाच्या जिगीषा खोडागळे यांना एकशे एकोणसत्तर मते मिळाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी खोडागळे यांना विजयी विजयी घोषित केले आहे. प्रतिस्पर्धी असणाऱ्या अयोध्या शिंदे यांना फक्त तेरा मतांनी पराभव पत्करावा लागला. अतिशय चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत महाराष्ट्र एकत्र युतीत काम करणारे शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी या एकमेकांविरोधात लढत झाल्याने या लढतीकडे साऱ्या जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले होते. अखेर या लढतीत शिंदे गटाने बाजी मारली. सदर निवडणूक शिंदे गटाचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, शिवसेनेचे जिल्हा संपर्क संपर्क प्रमुख प्रकाश भाऊ देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा सेनेचे तालुका प्रमुख रविशेठ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय म्हात्रे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी, सेनेचे युवा नेते संदीप दबके, सूरज शेळके यांच्या नेतृत्वाखाली पाली शहरासह सुधागड तालुक्यातील सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन ही विजयश्री खेचून आणल्याचं संजय म्हात्रे यांनी सांगितले. यावेळी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पाली प्रतिनिधी विनोद भोईर.
अ, रायगड जिल्हा पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये आज लेखी परीक्षे परीक्षा होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
लेखी परीक्षेमध्ये आज चार.